बघा, एक टाकी भरण्यास ए, बी व सी या नळाने एकत्रित सहा तास लागतात. ते तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवल्यानंतर सी नळ बंद केला तेव्हा उरलेली टाकी ए बी नळाने सात तासात भरली तर फक्त सी ने ती टाकी किती वेळात भरेल असा नळ टाकी या घटकावर आधारित प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर नेहमीच असतो. हा प्रश्न सोडवत असताना ए बी सी या नळाने टाकी सहा तासात भरते, म्हणजे इथं सहा सोबत गणित म्हणते तिन्ही नळ दोन तास सुरू ठेवल्यानंतर सी नळ बंद केला तेव्हा उरलेली शिल्लक टाकी ए बी या दोन नळानं सात तासात भरली. याचा अर्थ इथं सहा आणि सात या दोन पदाचा गुणाकार, साईन सात बेचाळीस भाग, हे बेचाळीस भाग काय हो, तर त्या टाकीची ही धारकता म्हणा किंवा धारक क्षमता म्हणा, हे टाकीचे एकूण भाग. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही आता प्रतितास कार्य काढायचं, प्रतितास कार्य, प्रतितास कार्य. बघा ए बी सी हे तीन नळ ती टाकी सहा तासात भरतात, म्हणजे टाकीचे एका तासामध्ये किती भाग भरतात हो, हा प्रश्न मनाशी करत असताना टाकीचे एकूण भाग भागीला एबीसी ती टाकी सहा तासात भरतात, भागीला सहा घ्या. साईन सात बेचाळीस म्हणजे एबीसी हे तिघ जण एका तासाला टाकीचे सात भाग भरण्याचं कार्य करतात. आता तिन्ही नळ दोन तास सतत सुरू ठेवल्यानंतर याचा अर्थ हे तिन्ही नळांनी टाकी भरण्याचं काम दोन तास केलं. मग दोन तासात त्यांनी टाकीचे भरलेले भाग किती हा प्रश्न मनाशी. एबीसी नळाचं दोन तासाचं कार्य हा प्रश्न, तेव्हा इथं दोन गुणीला एका तासाला सात भाग टाकी भरण्याचं ते काम करतात, सात दोन्ही चौदा भाग टाकी भरली दोन तासामध्ये एबीसी या नळाने. मग आता टाकी उरली किती भरायची, टाकी भरायची उरली किती हा प्रश्न आम्ही मनाला केला पाहिजे. टाकीचे एकूण भाग जर बेचाळीस आहेत, पैकी चौदा भाग जर या तिन्ही नळानं दोन तासात भरलेत तर वजाबाकी करा. बारातून चार गेले, अठरा आले सर, इथे देऊन टाका, म्हणजे दोन अठ्ठावीस भाग टाकी भरायची बाकी आहे. आता आम्ही या एबी नळाची प्रतितास कार्यक्षमता शोधायची. एबी नळाची प्रतितास कार्यक्षमता, प्रतितास कार्यक्षमता कशाची हो, तर टाकी भरण्याची बरं का, कार्यक्षमता शोधायची. या एबी नळानं उरलेली टाकी सात तासात भरली. मग उरलेली टाकी किती, तर अठ्ठावीस भाग. हे अठ्ठावीस भाग उरलेली टाकी या एबी नळानं ती उरलेली टाकी सात तासात भरली, हे सात तास. हा भाग चार न जातो, म्हणजे प्रति तास चार भाग याप्रमाणे या एबी नळानं ती टाकी भरली. एबी नळाचं प्रतितास कार्य चार भाग. ओके, लक्ष द्या. आता प्रश्न विचारला फक्त सी ने ती टाकी किती वेळात भरेल, त्यासाठी सी ची कार्यक्षमता, सी ची प्रतितास कार्यक्षमता, प्रतितास कार्यक्षमता किती, या प्रश्नाचं उत्तर प्रथमतः आम्हाला लागते जर उत्तराप्रत पावलं टाकायचे. त्यासाठी इथं ए अधिक बी अधिक सी हे तिघ नळ एका तासाला सात भाग एवढी टाकी भरतात. मग इथं मांडा ते सात भाग पैकी ए बी हे दोन नळ एका तासाला चार भाग टाकी भरण्याचं काम करतात. म्हणून ए बीच्या ठिकाणी हे आम्ही चार भाग अशा पद्धतीने मांडू शकतो. अधिक सी बराबर हे समोर एबीसीचं कार्य. आता या सी ला एकटं करा, सात भागाकडे जाताना हे चार भाग वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते सर. म्हणजे आता सी बराबर ही वजा बाकी तीन भाग, हे सीच प्रति तास टाकी भरण्याचं कार्य. गोष्टी लक्षात घ्या. आता हा पर्टिक्युलर सी ती टाकी किती वेळात भरेल, हा सी ती टाकी आता किती वेळात भरेल. आता उत्तरापरत पावलं, टाकीचे एकूण भाग किती येतं, बेचाळीस भाग आहेत आणि हा सी एका तासाला तीन भाग टाकी भरण्याचं काम करतो, म्हणजे चौदा त्रि बेचाळीस होतात, चौदा तास. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त लेकरांनो वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत आणि महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या जिल्ह्यातले लेकरं म्हणून वेगवेगळ्या विविध प्रश्नपत्रिका आम्हाला अभ्यासता येतात. विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा अभ्यास म्हणजे एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वास तयार करते आणि खरं तर हे यशाचं रहस्य आहे, हा राजमंत्र म्हणून म्हणून हा ग्रुप ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.